नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते बांगडा फ्राय, लसुणी बांगडा फ्राय म्हणजे गार्लिक बांगडा फ्राय बनवणार आहे. तर बांगडा फ्राय आपण हा रेग्युलर तर बनवतोच, पण आज मी एकदम वेगळा दाखवते आहे. तर गार्लिक बांगडा फ्राय कसा बनवायचा, तर इथे मी कोकमचा आगळसुद्धा घेतलेला आहे आणि इथे चण्याचं पीठ घेतलं आहे, कारण मसाल्यामध्ये थोडं मिक्स करून छान कुरकुरीतपणा अजून येतो, त्यामुळे यात थोडंसं तांदळाचं पीठ आणि हा फिश फ्राय मसाला टाकला मी. फिश फ्राय मसालासुद्धा टाकायचा, तुमच्याकडे जो घरातला असेल तोही टाकू शकता. इथे मी मालवणी मसालासुद्धा टाकला आहे, माझ्याकडे फिश फ्राय होता. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा असेल तरी तुम्ही टाकू शकता, नसेल तर फक्त घरचा घरगुती लाल तिखट टाकलं तरी चालेल. त्यानंतर मालवणी मसाला टाकल्यानंतर हळद टाकली, हळद टाकून घ्यायची आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, जर नसेल तुम्हाला टाकायचं तर नका टाकू, पण टाकल्याने काय होतं, रवासुद्धा मी कोटिंग कोटिंग करणार आहे रव्याची, पण या मसाल्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करायचं, त्याने काय होतं छान असं मस्त क्रिस्पी होतात आणि मसाला व्यवस्थित लागला जातो. आता हे कोकमचं आगळ टाकलंय, कोकमचं आगळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. कोकमचं आगळ टाकल्यानंतर जास्त कोकमचं आगळ घेतलं नाही, कारण एकदम आंबटसुद्धा फिश मग ती एकदमच आंबट होऊन जातं आणि माझ्या मिस्टरांना जास्तसुद्धा आंबट एकदम आवडत नाही, तर मीडियम असं तेवढं टाकलं, दोन तीन चमचे टाकले आणि त्यानंतर जसं लागेल तसं हे मसाला मिक्स करण्यासाठी एक्स्ट्रा पाणी टाकलं थोडंसं, जेणेकरून हे बघा हा मसाला व्यवस्थित रेडी होतो. आणि हा मसाला आपला रेडी झालेला आहे. आता मी एक एक करून हा सगळा फिशला लावून घेणार आहे व्यवस्थित, आणि जितका वेळ तुमच्याकडे असेल तितका वेळ हे मॅरिनेट करायला असं ठेवून द्यायचं. जितका वेळ तो मसाला त्या फिशमध्ये मुरणार तितकी फिशला अजून छान टेस्ट येणार. आणि माझ्याकडे अर्धा पाऊण तास होतं, त्यामुळे मी तसंच ठेवून दिलं आणि त्यानंतर बाकीचं सगळं करायला घेतलं. तर या पद्धतीने मी सगळे मसाले पूर्ण फिशला हे मसाले लावून घेते एक एक करून, व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं.
आणि हा बांगडा मोठा होता त्यामुळे त्याचे दोन पीस केले मी आणि मध्ये चिरा पाडून घेतला. चिरा पाडल्याने मसाला व्यवस्थित त्यात आतपर्यंत जातो. एकदम व्यवस्थित सगळं चोळून घेतलेलं आहे. मीठ थोडंसं जास्त ठेवायचं म्हणजे काय होतं, एकदम फिके लागत नाही आणि व्यवस्थित परफेक्ट अशी चव लागते बांगड्यांना. त्यामुळे मी मिठाचं प्रमाण थोडं ठेवते, कारण आतपर्यंत ते मुरल्यानंतर फ्राय झाल्यानंतर आतमधला भाग असा पानचट लागायला नको, ते मीठ छान मुरलं पाहिजे. आणि एक एक करून हे सगळे मी फिशला असे लावून घेतलं मसाले. हा थोडासा उरला आहे तर तो पण सगळ्या फिशला असं लावून घेते. आता गार्लिक बांगडा फ्राय, तर त्यासाठी गार्लिक मी कसे फ्राय करणार आहे हे तुम्हाला मी दाखवते. आता हे माझ्याकडे खूप वेळ होता तर मी तेवढं मी ते साईडला ठेवलेलं होतं. तोपर्यंत आता आपल्याला हे लसूण बिना सालासकट तसेच आपल्याला हे खलबत्त्यामध्ये थोडेसे ठेचून घ्यायचे. साईडला इथे मी रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी लाल तिखट टाकून मिक्स करून घेणार थोडंसं. लसूण एकदम पण ठेचा, थोडं हलकंसं ठेचून घ्यायचे आणि सालासकटच टाकायचे. त्यामुळे काय होणार, तेलात छान असंच लसणाचा तो फ्लेवर येतो, फिशला सुद्धा तो लसणाचा फ्लेवर लागतो. आणि इथे मी थोडं लाल तिखट टाकलं, रवा हे सगळं मिक्स केलं. मीठ आता मी टाकलं नाही कारण फिशला व्यवस्थित लागलेलं आहे मीठ, त्यामुळे पुन्हा मी रव्याला मीठ टाकलं नाही. इथे पॅन गरम करायला ठेवला आहे आणि हे जे लसूण ठेचून घेतले ते असे तेलात टाकून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, लसणाचा जो फ्लेवर आहे तो पूर्ण तेलामध्ये उतरतो आणि नंतर या फिशला सुद्धा ती छान अशी गार्लिकची ती चव येते. तर या पद्धतीने नक्की करा, खूप टेस्टी बनतो बांगडा. आपण सिंपल असं साधा तर नेहमीच बनवतो, पण अशा पद्धतीने माझ्या या पद्धतीने बनवून बघा. लसूण एकदम पण लाल होऊ द्यायचं नाही, कारण फ्राय करता करता तो लसूण छान असा फ्राय होऊन जातो. एक एक करून असे मी फिश सगळे टाकून घेते आणि खूप कुरकुरीत होतात या पद्धतीने कराल तर. बांगडा कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा. आता गरमीचे दिवस आहे त्यामुळे थोडं कमीच खाल्लं पाहिजे, कारण बांगडा हा गरम असतो. हे थंडीचे किंवा पावसाच्या सीझनमध्ये बांगडे खाण्यासाठी खूप चांगले असतात, पण हे गरमीमध्ये थोडं त्रास होतो, पण टेस्ट लागते बांगड्यांना आणि बहुतेक जण हे बांगडा फ्राय बनवतातच.
तर अशा पद्धतीने हे एक एक करून सगळे मी टाकून घेतले आणि वरतून अशी कोथिंबीर थोडीशी टाकते. कोथिंबीरसुद्धा तेलात मस्त अशी फ्राय झाली की तो कोथिंबीरचा सुद्धा जो फ्लेवर असतो तो मस्त फिशला लागतो. आता मी ही सुरीच्या सहाय्याने पर एका साईडचे फ्राय झालेले आहेत ते आता मी दुसऱ्या साईडने फ्राय करून घेते. एक एक करून हे सगळे मी पलटी करून घेते, म्हणजे आपली ही दुसरी बाजूसुद्धा छान अशी कुरकुरीत होऊन जाईल. एक बाजू आपली ही चांगली कुरकुरीत झालेली आहे आणि अलगद एकदम सहज हे चिपकत नाहीये, काय नाहीये, पटकन हे फ्राय झालेले असतात, त्यामुळे हे लगेच तव्यापासून लगेच निघतात ते. कधी कधी काय होतं, पलटी करताना सुद्धा अर्धा मसाला असा तव्याला लागून जातो किंवा अर्धा मसाला निघून जातो, पण या पद्धतीने जर केलं तर व्यवस्थित परफेक्टली हा मसाला व्यवस्थित लागतो. रव्यासकट जो मसाला लावलेला असतो तो एकदम व्यवस्थित लागतो. आता मी ही पलटी करून घेतली. आता ही बाजूसुद्धा मी छान अशी खरपूस फ्राय करून घेते आणि अजून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. तर अशा पद्धतीने हा आपला बांगडा फ्राय मस्त असा दोन्ही बाजूने कुरकुरीत फ्राय झालेला आहे. हे बघा, वरतून असे लसूण आहेत हे, त्यामुळे ते लसूणसुद्धा त्याला चिपकतात आणि छान असा मस्त असा फ्लेवर येतो त्या फिशला. तर आपला हा गार्लिक बांगडा फ्राय रेडी झालेला आहे. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आणि या पद्धतीने नक्की ट्राय करा, एकदम वेगळी टेस्ट येते आणि खूप छान लागतात. तर बाय सर्वांना.